ही जी डिझाईन आहे तर ही छान वाटेल, तर मग म्हणून हा केला. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आता वाजलेले आहेत 4:45 आणि आता मी रेडी झालेली आहे. तर आज मी ब्लॉग बनवणारच नव्हती, परंतु अचानक माझं ठरलं तर ते म्हणजे shopping करायचं. तर मग म्हणलं चला shopping करते, तर ती तर शेअर केलीच पाहिजे तुमच्यासोबत. तर shopping म्हणजे मला साडी घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी आम्ही बाहेर चाललेलो आहोत.
मम्मा, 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 जाताना मला चॉकलेट घे.
तर हो, तर अचानक एक प्रोग्राम निघाला आणि मग त्याच्यासाठी म्हणलं चला साडी घेऊया. तर मग त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आता लगेच काय blouse वगैरे शिवून नाही भेटणार, परंतु ठीक आहे, थोडासा मिसमॅच वगैरे करून घालेल, कारण की साड्या आहेत परंतु त्याच त्याच घालायच्या आणि काहीतरी स्पेशल प्रोग्राम आहे तर मग त्याच्यासाठी कुठं जुनी साडी घालणार ना. तर मग त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत मम्मासाठी साडी घ्यायला.
मला खराब साडी घ्यायची.
समजलं? श्रेयांशला मी आता ओरडली आहे, तर तो म्हणतोय मम्मा तुला खराबच साडी घ्यायची मंकी. तर चला, मी ॲक्च्युली एक बघितली होती लास्ट टाइमच आम्ही गेलेलो तेव्हा, तर हे बोलत होते घे घे, परंतु मी म्हणलं की घालणं तर होत नाही, मग एवढे पैसे इन्व्हेस्ट करून कशाला नुसतीच घेऊन ठेवू, आणि पुन्हा काही कार्यक्रम असले की मग ती जुनी साडी वाटून जाते ना. तर मग म्हणून मी हे केलेलं. आता वाटलं तेव्हाच घेतली असती तर बरं झालं असतं. तर असो, तर चला आता घेऊन येऊया साडी. तर पाहूया आता ती भेटते का नाही, का दुसरी कोणती आवडते आहे, तर ते सगळं पाहूयात. आता त्याच्या आधी आपण जाऊया शॉप. जा. तर श्रेयांश म्हणतोय मम्मा मला पण घे ब्लॉगमध्ये जाताना. आणि बघा इथून श्रेयांश हे घेऊन जात असतो शूज, आणि इथे बसून शूज घालतो.
हे बघा, इथं चू आहे.
आणि तुम्ही पाहू शकता इथे उंदीर आहे.
चू.
मला तर खूप भीती वाटते ना. सकाळीच पाहिलेलं मी, तुला स्कूलला सोडवायला जात होती ना तेव्हाच होता. तुम्ही पाहू शकता हा जो उंदीर आहे ना तर तो जिवंत आहे, परंतु त्याचा एक पाय इथे लिफ्टमध्ये गुंतल्यामुळे तो हे झाला आहे.
A few minutes later.
तर मग चला आता आम्ही इथे शॉपच्या तिथे आलेलो आहोत. तर तिथं स्टेशनपर्यंत रिक्षाने आलो, मग तिथून पुढे चालत आलो. तर श्रेयांशनी त्या इलेक्ट्रिक ज्या स्टेअर्स असतात तर त्याच्यावर स्वतःने हे केलं, तर तो खूप खुश झालेला. तर आता चला जातो शॉपमध्ये. बहुतेक तरी तिथं अलाउड नाही आहे का शूट वगैरे करायला, किंवा कॅमेरा वगैरे फोटो पण अलाउड नाही आहे. तर मग चला तिथे आतमध्ये जाते, असेल तर शूट करेल, नसेल तर मग डायरेक्ट आपण घरी गेल्यावरच पाहूयात की मी कोणती साडी घेते काय नाही.
चला आता आम्ही जातो आहोत.
A few moments.
चला तर मग फायनली आम्ही शॉपच्या आतमध्ये आलो आणि बऱ्याचशा साड्या पाहिल्यानंतर आपल्याला तर माहिती आहे, शॉपमध्ये गेले की खूप सगळे कपडे, साड्यांचंच नाही, साड्यांचं थोडंसं जास्त होतं, परंतु बाकीचं जरी काही shopping करायचं असलं तर आपण खूप सगळं पाहतो आणि मग फायनली त्यातली एखादी आपण सिलेक्ट करतो. तर माझ्या बाबतीत पण तसंच झालं. कलर काही वेळेस साडी आवडली तर कलरचा इश्यू व्हायचा किंवा कलर आवडला तर साडीच्या डिझाईनचा इश्यू व्हायचा. मग फायनली मला ही साडी आवडली आणि तर मग मी ही घेतली. तर चला, ह्याचा मला कलर पण आवडला आणि माझ्याकडे असा नव्हता पण, आणि एकदम डिसेंट आणि ज्या प्रोग्रामसाठी मी जाती आहे तर त्यासाठी सूट होईल असं मला वाटलं. तर मग मी ही साडी फायनल केली आणि आता फायनल केली तर एकदा वेअर करून आपल्यावरती कशी दिसते तर ते पण पाहिलं पाहिजे. तर मग त्याच्यामुळे मग मी ती वेअर करून ते काका दाखवत होते आणि मग मी पाहत होते. तर चला पाहूयात की ही साडी वेअर केल्यानंतर कशी दिसते. आणि साडी वेअर करता करता श्रेयांशच्या गप्पा चालू होत्या, तर त्या काकांसोबत श्रेयांची छान ओळख झालेली. मग त्याला पण साडी आवडलेली, श्रेयांशला पण. मग तो सांगत होता, मम्मा तुला छान दिसतीये साडी. तर मग अशा प्रकारे मी साडी वगैरे वेअर करून पाहत होते, कारण की काय होतं, काही काही साड्या आपल्याला आवडतात किंवा कलर आवडतात, परंतु ते आपल्यावरती ट्राय केल्यावरती ते प्रत्येकाला सूट होतील असं नाही. तर मग त्यासाठी वेअर करून पाहिलेली बरी. आणि एकदम सॉफ्ट सिल्क आणि नाही का असं जास्त फुगून पण नव्हती, एकदम व्यवस्थित बसत होती. तर मग कशी वाटते आहे साडी ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग अशा प्रकारे मी ही छान साडी वगैरे वेअर करून पाहिली आणि मला आवडली, कारण की ती माझ्यावरती पण छान वाटत होती. तर त्यासाठी दिसायला पण छान होती आणि महत्त्वाचं म्हणजे ती माझ्यावरती सूट होत होती. तर मग चला, अशा प्रकारे त्याचा पल्लू वगैरे पण आहे आणि अशी पूर्ण अशी बुट्ट्यांनी भरलेली आहे. तर चला मग तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा आणि माझ्यावरती सूट होते का नाही ते पण कळवा. श्रेयांश,
काय?
अजून कोणती घेऊ का?
काका, ही घ्या.
एक अजून दुकान
ती साडी ट्राय केल्यानंतर मी पुन्हा अजून साड्या पाहायला लागले.
ते पण मस्त होतं. म्हणजे साऊथ इंडियन वगैरे आलं तर 15,000 20,000 सोपी आहे.
तर मग म्हणलं चला त्याच्यापेक्षा अजून दुसरी एखादी आवडली तर मग ती फायनल करू. तर मग पाहत होते आणि ते काका सांगत होते, तर ते विकायलाच बसलेत म्हणल्यावरती त्या सगळ्या साड्या छान आहेत असंच बोलणार, कारण की त्यांना त्या विकायच्या आहेत.
लागलं तर वेअर करून बघा तुम्ही. नवीन आले, दोन कलर आले तर दोन्ही हाच कलर होता, फक्त डिझाईन मध्ये थोडं 19-20 फरक होता.
तर मग तेच आम्ही पाहत होतो अजून एखादी कोणती छान वाटते आहे का ते. तर मग तरी पण मला एवढ्या पाहून पण नाही आवडली, तर मग मी तीच फायनल केली. चला पाहूयात अजून कोणकोणत्या साड्या आहेत याच्यामध्ये.
पहिलेचं कसं माहिती आहे का, लय जड आहे, जड नाही, पहिले हेवी आहे.
तर ह्याच्यातून पण आहेत ना अजून डिझाईनवालं?
म्हणजे त्यातलेच आहे ना ते, त्यातलेच डिझाईन आहे.
हां
तुम्ही जे बघितले ना, फक्त बॉर्डर वेगळे येते, प्रत्येक बॉर्डर वेगळे येणार.
हां हा कलर छान, पण असा कलर आहे माझ्याकडे.
जे कलर हे नसेल ना तेच घ्यायचं, म्हणजे कसं आपल्याला पण बरं असतं. त्याच्यापेक्षा तो कलर तुमच्या चेहऱ्यावर चांगला दिसतो. हे कसं माहिती आहे का, थोडं लाईट होतं ना, हा मग ते लाईट होतं, हे लाईट होतं.
तसं नाही आहे माझ्याकडे.
बस.
तर चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर मग मी मस्त छान shopping वगैरे करून आलेली आहे घरी. तर साडी ते पॉलिश वगैरे करून फॉल पिको वगैरे करून देतात. तर मग मला अर्जंटच पाहिजे होती, तर त्यांना बोललो उद्या दुपारपर्यंत द्या मला कुठल्या पण परिस्थितीमध्ये. तर मग ते बोलले ठीक आहे की देतो बोलून. आणि मग त्याच्यानंतर मग साडी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिलीच असेल, तर मग ती घेतली. आता काय blouse एवढं लवकर शिवून नाही भेटणार, तर मग त्याच्यामुळे blouse पीस दिला त्यांनी घरी. तर तुम्ही पाहू शकता पुन्हा एकदा, तिथं कसं होतं लायटिंगमध्ये कधी कधी वेगळा कलर दिसतो. तर मग अशा प्रकारे साडीचा कलर आहे आणि हे जो काठ आहे, तर मग मला याच्यामधूनच घ्यायची होती. तर मग म्हणलं चला आता हे पण आहे, तर मग घेऊन टाकली. तर blouse पण शिवल्यावर छान वाटेल. थोडासा मला मिसमॅच करायचा होता. आता कसं मोस्टली एवढ्या स्लीवचीच फॅशन आहे, तर मग त्याच्यामुळे ते शॉर्ट स्लीव्ज नको वाटतं. तर पाहू आता मग टाईम आहे तर blouse थोडंसं विचार करूनच शिवेल मी, कारण की आता ते आरीवर्क वगैरे आलेलं आहे, परंतु त्याला थोडंसं टाईम लागतो, तर मग त्याच्यामुळे. आणि मग आता blouse नाही तर मग ऐनवेळेस कोणता blouse घालणार? तर मग मोस्टली माझे तर माहिती आहे मोस्टली readymade च blouse असतात आणि तेच मला आवडतं. ते कसं मला तर मोस्टली readymade च blouse आवडतात, कसं मग ते फिटिंगमध्ये वगैरे पण छान बसतात. तर मग तुम्ही पाहू शकता मी त्याला या कलरचा मिसमॅच करायचं ट्राय करणार आहे, कारण की मग त्याच कलरचा घेतला असता ना तर पूर्ण सेम सेम झालं असतं. तर मग तुम्ही पाहू शकता हा जो कलर आहे याला, तर मग म्हणलं याच्यावरती घेऊयात, तर मग हा घेतला. आणि तो माझ्याकडे दुसरा एक पिंक कलरचा आहे ना, डार्क पिंक, तर त्याच्यासारखा एक होता, परंतु ते कसं काचा काचांचं होतं, तर त्या टाईप जे आपण नवरात्रीमध्ये घालतो, तर त्या तो बरोबर परफेक्ट मॅच होत होता. परंतु मग म्हणलं त्याचा आहे फक्त कलर तर चेंज आहे, तर मग कशाला घ्यायचा, तर मग म्हणून म्हणलं हाच घेऊयात. तर मग अशा प्रकारे आणि काठपदर टाईप आहे, सेमी paithani टाईप, तर मग त्याच्यामध्ये हा blouse ही जी डिझाईन आहे तर ही छान वाटेल, तर मग म्हणून हा केला. तर फ्रंटने असा आहे आणि हा जो बॅक आहे बॅकने राऊंडच आहे आणि असे जे लटकन हा blouse घेतलाय, म्हणलं छान वाटेल. तर आता पाहू प्रोग्रामचा हिशोबाने घालेल, आता जसं म्हणजे मला माहिती आहे त्याप्रमाणे झालं तर छान होईल, किंवा मग गावी प्रोग्राम वगैरे असला तर थोडासा blouse चा इश्यू होईल कारण की स्लीवलेस आहे हा, तर गावी असल्यावरती मग गावी नको वाटतं स्लीवलेस घालायला. तर मग चला पाहू आता काय होते कसं होते, तर ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. काय प्रोग्राम आहे, कशासाठी घेतलेली आहे साडी एवढ्या गडबडीमध्ये, तर ते पण तुम्हाला आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. तर त्यासाठी पहिले चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन पण दाबून ठेवा, म्हणजे मी लगेच व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला समजेल तुमचं. तर मग चला कसं वाटलं blouse ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि साडी तर मला एकदम साधी सिंपल, त्या काठपदराच्या होत्या पूर्ण paithani टाईप, परंतु त्या कसं होतं ज्या मोठ्या लेडीज असतात, ज्या आपल्या मम्मीच्या वगैरे एजच्या असतात किंवा थोडेसे अजून मोठे असतील तर मग ते त्यांना छान वाटतं. असं कसं हे आपल्याला मुलीं टाईप मग थोडंसं ते नाही का असं थोडं टिपिकलमध्ये होऊन जातं. तर मग मी त्या त्या अवॉइडच करते मी मोस्टली. लास्ट टाईम पण आम्ही साड्या आणायला गेलेलो तर घ्यायच्या त्याच हिशोबाने गेलेलो की तीच paithani घ्यावी, कारण की ट्रेंडिंग होती म्हणून वाटतं घ्यावं. तर परंतु मग त्यावेळेस मी त्या याच्यामध्ये मग त्या दोन दुसऱ्या साड्या मला आवडलेल्या, मग यांना म्हटलं दोन घ्या, आता ही कॅन्सल करा, आणि मग ह्यावेळेस ही घेतली. तर पाहू घातल्यावरती मी तुमच्यासोबत लुक शेअर करेलच कशी दिसतीये काय. आता blouse शिवायला पाहू कधी मुहूर्त लागतोय काय. तर मग चला, मस्त आणि छान आहे. याचा काठ मला खूप आवडलेला, तर असा आहे. आणि अशा बुट्टा बुट्टा आहेत आतमध्ये, जास्त डिझाईन पण नाही. याच्यामधून पण ते काय काय साड्यांवरती पूर्ण मोर वगैरे असतात, तर मग ते खूप असं हे होऊन जातं. मग त्याच्यामुळे मला ही साधी सिंपल आणि दिसायला पण सोबर. आणि कलर याच्यामध्ये कलर पण होते, अजून एक होता असा डार्क ब्लू टाईप, तो पण मला आवडलेला, परंतु माझ्याकडे ऑलरेडी तो आहे. मग म्हटलं तेच तेच कलर घेण्यापेक्षा नकोच. आणि हा कलर अजून माझ्याकडे नाही आहे, तर मग म्हणलं चला हाच कलर घेऊयात. तर चला मग अशा प्रकारे छान गडबडीत shopping झालेली आहे. आणि blouse पण मग लकीली भेटला, नाही तर कधी कधी कसं होतं भेटत नाही. मी प्लेनच विचार केलेला, परंतु ह्याची डिझाईन आवडली मला, तर मग घेतला. आता फिटिंग वगैरे करून मग पाहू कधी जायचे काय ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर मग चला आता मेहंदी काढायचा विचार करती आहे, तर मग पाहू जेवण वगैरे करतो, मेहंदी वगैरे काढेल. तर चला मग ते तुमच्यासोबत शेअर करेल कशी मेहंदी काढते काय करते ते. तर मग चला पहिले बाकीचं आवरून घेते आणि मग मेहंदी काढायला पहिले फ्रेंडकडे जाणार होती, तिला बोललेली ती पण छान काढते, परंतु ते नेल आर्ट वगैरे केले मग तिला जमणार नाही, तर मग त्याच्यामुळे मी पण विचार करते. पण नेल आर्ट केल्यावर काय होतं मग ते कामं मला करायला येत नाही पटापट, तर मग त्याच्यामुळे मी पाहू माझ्या नॉर्मल नेल्सवरच करत, जास्त वाढलेले नाही आहेत आता, परंतु पाहू आता. मग मेहंदी कशी काढते काय करते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. थोड्या वेळाने जाणार आहे आम्ही त्यांच्याकडे मेहंदी काढण्यासाठी, तर मग ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला जेवण वगैरे करून जाते. स्किनला करायचं होतं, तोंडाला काहीतरी थोडंसं म्हणलं नाही का स्किन केअर वगैरे करावं.
परंतु आता लय कंटाळा आला, तिकडे बाहेर गेलो फिरून फिरून पण हे होतं. तर मग पाहू आता उद्या नाही तर उद्या मॉर्निंगला केलं तरी पण होऊन जाईल. तर पाहू कसं काय आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. त्याच्या आधी हे सगळं बाकीचं आवरून घेते आणि जेवण वगैरे करून मग मेहंदी काढायला जाईल. तर चला भेटूयात आपण थोड्या वेळाने.
5 hours later.
तर तुम्ही पाहू शकता, तर फायनली मी इथे मेहंदी काढून आलेली आहे. तर ॲक्च्युली काय झालं, तिथे गेल्यावरती गप्पाच एवढ्या रंगल्या की माझ्या म्हणजे नाही का डोक्यातूनच गेलं की आपल्याला ब्लॉग पण शूट करायचा आहे, कंटिन्यू करायचा आहे. तर मग असं, तर मेहंदी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी काढलेली आहे आणि छान आता सुकलेली पण आहे. ही एकाच हातावरती काढली कारण की ते दोन दोन नको बोललं. एकतर वातावरण असं आहे आणि ती अशी खूप पातळ पातळ होती तर त्याच्यामुळे. तर मग चला आता 11 वाजून गेलेले आहेत, 11:30 11:45 वाजले असतील. तर मग चला आता मस्त आराम करतो. तर उद्या पाहूयात आपण मेहंदीचा कलर किती चढतोय. असं म्हणतात जेवढं नवऱ्याचं प्रेम असतं तेवढा कलर चढतो. तर पाहूयात आता किती चढतो. माझी मोस्टली पुढच्या साईडची रंगते परंतु मागच्या साईडची रंगत नाही. तर पाहू आता थोडंसं साखर आणि लिंबू लावते आणि मग समजेलच आपल्याला उद्या कशी रंगते काय, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. तर चला कशासाठी मेहंदी काढली काय तर ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये समजेलच आपल्या. तर त्यासाठी आपले सगळे ब्लॉग रोज पाहत जा. तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं हा आजचा व्हिडिओ, माझी साडी माझी मेहंदी, ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.